आम्हाला बातमी दिली होती की पाच टप्प्यामध्ये महाराष्ट्राच्या निवडणुका होती आणि कोविडचं जे ढोंग धतुरं लावलं होतं त्याचंच कारण ते होतं महाराष्ट्रामध्ये इलेक्शन मी एटी फोरपासून लढतोय कुठेही दंगा झालेला नाही एक दगड मारायला माणूसही त्यावेळेस मिळत नाही अशा असणाऱ्या परिस्थितीमध्ये दोन फेजेसचे निवडणुकीच्या हे पाच फेजेसमध्ये घेऊन जाणं याचं एक्सप्लेनेशन इलेक्शन कमिशननी दिलं पाहिजे इथे बर्फ पडत नाही या महिन्यामध्ये पाऊस पडत नाही किंवा या महाराष्ट्रामध्ये दळणवळण असं नाही की घोड्याने जावं लागतंय हत्तीने जावं लागतंय असे असा एकही प्रदेश नाही रिझर्वड पोलीस पाहिजे फोर्स तेवढा आहे ऍडमिनिस्ट्रेशनचा स्टाफ आहे तोही या ठिकाणी आहे आणि मग पाच फेजेस मध्ये का घेतला याचा असणारा खुलासा करावा ॲडमिनिस्ट्रेशनने जे आम्हाला असणाऱ्या पाच दोन दोन तीन महिन्यापूर्वी सांगितलं होतं वॉर्न केलं होतं ते आज अस्तित्वामध्ये आलेलं आहे इलेक्शन कमिशनने स्वतःला एका चर्चेच्या घेऱ्यामध्ये घेतलं आणि आने अनेक जण आता विचारणार आहेत की शांतता महाराष्ट्र हा अशांतता इलेक्शन कमिशन करायला निघालेला आहे का आणि त्याच्यामुळे पुन्हा आमची असणारी विनंती राहणार आहे की महाराष्ट्राच्या इलेक्शन दोन फेसेसमध्ये घ्याव्या चोवीस एका वेळेस चोवीस दुसऱ्या वेळेस ही तर शांततेने पार पडतील इलेक्शनच्या संदर्भातली कुरकुर कुरकूर चालते पण कुणीही त्याच्यावरनं दंगा धोपट मारामाऱ्या अमुक असं काही झालेलं नाही जे काही दंगा धोपट मारामाऱ्या झालेल्या आहेत ते निवडून आलेल्या न आमदारांनी केलेले आहेत उमेदवारांनी केलेल्या नाहीत त्याच्यामुळे दोन फेजेसमध्ये ह्या निवडणुका आणाव्यात अशा रीतीचा आम्ही टेक टेलिग्राम पक्षाच्या वतीने इलेक्शन कमिशनला पाठवणार आहोत राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक ला फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका